राणाची मिसेस ही असताना मुलुंड कोर्टामध्ये गिरट्या घालते आणि सहा महिन्यामध्ये जेलमध्ये तुम्हाला ती दिसेल.
प्रकाश आंबेडकरांचा हा दावा तुम्ही ऐकलात का? तुम्हाला प्रश्न पडला असेल प्रकाश आंबेडकर असं का म्हणालेत, तर त्यामागे मोठं कारण आहे. लोकसभा निवडणुकीची कधीही घोषणा होऊ शकते. अमरावती लोकसभा लढवण्याची तयारी नवनीत राणांनी सुरू केली आहे. महायुतीत राणांबरोबर प्रहारच्या बच्चू कडू आणि शिवसेनेच्या आनंदराव अडसूळ यांनी अमरावती लोकसभेवर दावा केलाय. त्यात आनंदराज आंबेडकर या जागेवरून लढण्याच्या तयारीत आहेत. याच पार्श्वभूमीवर प्रकाश आंबेडकरांना हा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर प्रकाश आंबेडकरांनी नवनीत राणा या जेलमध्ये जातील असं वक्तव्य केलं. नक्की प्रकाश आंबेडकर काय म्हणालेत ऐका.
राणाची मिसेस ही असताना मुलुंड कोर्टामध्ये गिरट्या घालते आणि सहा महिन्यामध्ये जेलमध्ये तुम्हाला ती दिसेल.
नवनीत राणा याआधी एकदा चौदा दिवसांसाठी जेलमध्ये गेल्या होत्या. हनुमान चालिसा प्रकरणात त्यांनी जेलवारी केली आहे. आता त्यांची दुसरी जेलवारी होईल असं प्रकाश आंबेडकरांनी सांगितलं. त्यामागं कारण आहे ते त्यांनी दिलेल्या खोट्या जात प्रमाणपत्राचं. नवनीत राणांनी निवडणूक लढवण्यासाठी अनुसूचित जातीबद्दल बोगस प्रमाणपत्र दिल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. शिवाय जात प्रमाणपत्र समितीसमोर देखील त्यांनी जातीचा खोटा दावा केला होता असा आरोपही केला जातोय. त्यांनी दिलेल्या खोट्या प्रमाणपत्राविरोधात माजी खासदार आनंदराव अडसुळांनी कोर्टात याचिका दाखल केली होती. त्यानंतर दोन हजार एकवीस मध्ये मुंबई उच्च न्यायालयानं राणांचं जात प्रमाणपत्र रद्द केलं होतं. शिवाय दोन लाखांचा दंडही केला होता. पण त्यानंतर लगेचच राणांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. सर्वोच्च न्यायालयानं या निकालाला स्थगिती दिली आणि राणांची खासदारकी तात्पुरती वाचली. याच प्रकरणाचा निकाल आल्यानंतर राणा जेलमध्ये जातील असं प्रकाश आंबेडकरांनी सांगितले. त्यांच्या या विधानामुळे एकच खळबळ उडाली.